तमाम दर्शकांच्या सिटीच्या थेट प्रक्षेपणामध्ये मी अजय शृंगारे स्वागत करतोय. आज नवरात्रीचा चौथा दिवस आणि लाल रंग हा शुभ दिवस. amravati जिल्ह्यातील कुलदैवत, विदर्भाच्या कुलदैवत समजल्या जाणाऱ्या माता अंबादेवीच्या मंदिरामधून मी आपल्याला थेट माता अंबादेवींचा पुन्हा दर्शनाचा थेट लाभ देत आहोत. आणि सिटीच्या थेट प्रक्षेपणामधून मी पुनश्च या नवरात्री उत्सवामध्ये संपूर्ण आमच्या लाखो दर्शकांचं स्वागत करतोय, अभिनंदन करतोय. 6 आणि दररोज अंबा मातेच्या मंदिरा परिसरामध्ये भाविकांच्या गर्दीचा संपूर्ण आढावा, यासोबतच दररोज होणारी पूजा अर्चना आणि यासोबतच या ठिकाणी बघत आहात मातेचा साज शृंगार केला जात आहे. पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला असाच आईचा साज शृंगार सुरुवातपासून तर शेवटपर्यंत आमच्या सिटीच्या प्रक्षेपणामध्ये लाभ देण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. पहाटे 4 वाजतापासून अंबादेवी मंदिर परिसरामध्ये संस्थांच्या वतीने अतिशय धार्मिक पद्धतीने विधिवत पूजा अर्चना केली जात असून या ठिकाणी आपण बघत आहात पहाटे 4 वाजतापासून आई अंबादेवींचा साज शृंगार केला जात असतो. आणि शेवटचा जो साज शृंगार आपण बघितलाय तर आईंचा हा अतिशय आगळा वेगळा आणि सर्वांना आशीर्वाद देणारा हा आईंचा अतिशय सुंदर असा साज शृंगार आपण बघत असतो. आणि थेट सिटीच्या आमच्या प्रक्षेपणामध्ये आपण आईचा आपल्या घरी बसून सुद्धा आपण आशीर्वाद सुद्धा घेऊ शकता. आणि अतिशय धार्मिकतेचं वातावरण अंबा मातेच्या परिसरामध्ये, मंदिर परिसरामध्ये दिसून येत आहे. आजचा चौथा दिवस आणि रविवारचा दिवस असल्याने पुनश्च amravati जिल्ह्यातील लाखो भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. नवरात्रीचं महापर्व सुरू झालेलं आहे आणि याच नवरात्रीच्या पर्वामध्ये चौथ्या दिवशी आपण बघत आहात की आई अंबादेवींच्या मंदिर परिसरामध्ये शेकडो हजारो महिला भाविकांची दर्शनाला उसळलेली गर्दी आणि मोठ्या श्रद्धेने पहाटे 4 वाजतापासून अनेक भाविक या ठिकाणी दाखल होत असतात. पूजा अर्चना सह ओटी सुद्धा या ठिकाणी भरल्या जात आहे आणि ही परंपरा आजची नाही तर गेल्या अनेक वर्षापासून आई अंबादेवी आणि आई एकविरा देवींच्या मंदिर परिसरामध्ये नवरात्रीच्या उत्सवादरम्यान अतिशय धार्मिकतेचं वातावरण निर्माण होत असतं. आणि हे पुन्हा आपण गर्दीचा थेट आढावा आमच्या सिटीच्या थेट प्रक्षेपणामध्ये पाहत आहात.
चौथ्या दिवसाचा सुरुवातीचा आणि सकाळच्या पहाटेपासून मंदिर परिसरामध्ये आई अंबादेवींचं दर्शन घेण्याकरिता उसळलेली ही गर्दी. अनेक महिला भाविक सुद्धा ओटी भरत आहेत आणि अतिशय शांततेत आणि रांगेत सुद्धा उभं राहून महिला आपल्या श्रद्धेने आईची विधिवत पूजा अर्चना केली जात आहे. विशेष करून पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी दिसून आला आहे. तत्पूर्वी काही क्षणापूर्वी या ठिकाणी बॉम्ब शोधक पथक सुद्धा दाखल होऊन या ठिकाणी त्यांनी सुद्धा पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर सुद्धा या ठिकाणी पोलिसांचा, महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सुद्धा सकाळपासून बंदोबस्त लागलेला आहे. या मंदिर संस्थांच्या वतीने खाजगी सुरक्षा रक्षक सकाळपासून तर रात्रीपर्यंत अतिशय चोखपणे बंदोबस्तामध्ये व्यस्त दिसत आहेत. महिला भाविकांची आपण शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी बांबूच्या साहाय्याने रांगा तयार करून आणि सर्वांना दर्शनाचा लाभ मिळत आहे. खरोखरच अंबादेवी संस्थांच्या वतीने या ठिकाणी बांबूंच्या बॅरिकेड्स लावून सर्वांना शांतते आणि सुव्यवस्थेमध्ये सर्वांना दर्शनाचा लाभ मिळत जात आहे. एकीकडे महिला भाविकांच्या रांगा तर दुसरीकडे पुरुषांच्या वेगवेगळ्या रांगा तयार करण्यात आल्या आहेत, जेणेकरून या ठिकाणी गर्दी होऊ नये हाच हा उद्देश समोर ठेवण्यात आलेला आहे. बाहेरचं दृश्य आई अंबादेवीच्या मंदिराच्या बाहेरच्या दृश्यात बघू शकता. रांगोळी काढण्यात महिला भाविक सुद्धा या ठिकाणी व्यस्त दिसून येत आहेत आणि बाहेरच्या परिसरामध्ये सुद्धा बांबूच्या सहाय्याने या ठिकाणी बॅरिकेड्स तयार करण्यात आलेले आहेत. अंबादेवी मंदिर परिसराच्या बाहेरचे हे दृश्य आहे. ताई, मला सांगा, कोणते दृश्य आपण या ठिकाणी आता रेखाटणार आहात माध्यमातून?
मी या ठिकाणी नंदी आणि साप काढते आहे, जे देवीला नमस्कार करायला इथे आलेले आहे.
काय संदेश द्यायला या माध्यमातून?
काही नाही, म्हणजे प्राणी सुद्धा देवीच्या दर्शनाला येतात आहे. हिमालयावरून जसं साप आणि नंदी.
काय प्रतिक्रिया राहील आपली या माध्यमातून? कोणती रांगोळी रेखाटत आहात?
नंदी काढत आहे आणि साप काढत आहे.
काय उद्देश यामध्ये?
दर्शन करायसाठी आलेले आहेत अंबादेवीचे.
नंदी बैलांचं या ठिकाणी रांगोळीच्या माध्यमातून एक सुंदर संदेश देण्यात आलेला आहे. साप आणि नंदी बैलांचं या ठिकाणी त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. अतिशय वातावरण धार्मिकतेचं निर्माण झालेलं आहे. आपण बघत आहात युवकांची मोठा जो जल्लोष या ठिकाणी उत्साह दिसून येत आहे दर्शनाकरिता.
पुरुषांकरिता रांगेची वेगवेगळी व्यवस्था करण्यात आली आहे. बांबूंच्या सहाय्याने या ठिकाणी बॅरिकेड सुद्धा तयार करण्यात आले आहे. तर दुसरीकडे महिलांचे सुद्धा विशेष या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. महिला पोलीस कर्मचारी सुद्धा सकाळपासून ठिकाणी व्यस्त आहेत. आपण बघू शकता की कोणती या ठिकाणी घटना, अनुचित घटना घडू नये आणि विशेष करून कोणाच्या मौल्यवान दागिने पैशांची चोरी होऊ नये या ठिकाणी वेळोवेळी संस्थांच्या वतीने आणि पोलीस विभागाच्या वतीने आवाहन केले जात आहे. आणि ही पद्धत आता अनेक वर्षापासून सुरुवात झालेली आहे. आधीच्या वेळी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने आता संस्थांच्या वतीने महिलांकरिता वेगवेगळ्या रांगा तयार करण्यात आल्या आहेत. नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस, रविवारचा दिवस, सुट्टीचा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी आपण बघत आहात. पहाटेची ही वेळ आहे. सकाळी 4 वाजता या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये पूजा अर्चना केली जाते आणि साज शृंगार केल्यानंतर आईंच्या दर्शनाला भाविकांची मोठी गर्दी केली जाते. आपण भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर एक मिनिट, आपण कुठून आले आहेत?
मी amravatiचीच आहे.
amravati. किती वाजता आला इथे?
मी आता 6ला आले.
आईकडे काय दर्शन घ्याल, काय मागणी कराल?
काही नाही बा, सगळं आमचं घर सुख समृद्धीने काहीतरी नांदू दे बा.
काय मागणी कराल आईकडे, आपण काय प्रार्थना कराल?
काही नाही, फक्त सुखी ठेव बस, एवढीच प्रार्थना, बाकी काही नाही.
सर्वांना सुखी ठेव, घरातील सर्व सदस्यांना सुद्धा सुखी ठेव ही प्रार्थना अनेक महिला भाविकांची आपण बघितल्या आहेत. आणि खरोखरच आई अंबादेवी या सर्वांच्या कुलदैवत असल्याने गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा आहे आणि आस्था गायक हीच परंपरा आजही सुरू आहे. थांबा थांबा, तू कुठून आले?
हा.
कुठून राहते?
amravatiला.
कोणत्या वर्गात आहे?
सहावी.
आईकडे काय प्रार्थना करशील? प्रार्थना काय करशील आईकडे?
मी प्रार्थना करेन की माझी बहीण IITत लागली पाहिजे गव्हर्नमेंट कॉलेजला आणि मी पण UPSCत लागली पाहिजे.
मी इथे amravatiलाच राहते. मी यवतमाळला जॉब करते, MSCB ला. मी हीच प्रार्थना करेल की माझी ट्रान्सफर झाली पाहिजे आणि माझ्यासोबत सर्वांचीच झाली पाहिजे आपापल्या गावी.
मी पण amravatiवरूनच आहे.
काय प्रार्थना काय करशील आईकडे?
आईकडे की स्वस्थ निरोगी ठेव, अजून नंबर लागू दे चांगल्या कॉलेजला.
आपण पाहत आहात अनेक विद्यार्थ्यांची प्रार्थना आईकडे अशी आहे की माझं शिक्षण चांगलं होते, तर आईची प्रार्थना आहे की माझी यवतमाळवरनं या ठिकाणी ट्रान्सफर होते. श्रद्धा आहे या ठिकाणी आईच्या बाबत, आईचा आशीर्वाद लाभला तर खरोखरच माझं कल्याण होईल, हीच आशा सध्याच्या महिला भाविकांची दिसून येत आहे. आणि श्रद्धा असणं अतिशय गरजेचं असणं हे तिथं आपला विश्वास असणं गरजेचं आहे. आणि धार्मिक विधी परंपरेनुसार श्रद्धा ही अतिशय महत्वाची आहे. एकीकडे महिला भाविकांच्या विशेष रांगांची व्यवस्था, दुसरीकडे पुरुषांच्या वेगवेगळ्या रांगा तयार करण्यात आल्या आहेत. आणि या परिसरामध्ये 300-400 मीटर पर्यंत ही बांबूची व्यवस्था, बॅरिकेडची व्यवस्था अशीच करण्यात आलेली आहे. आणि गेल्या म्हणजे सुरुवातीपासून कोणतीच या ठिकाणी दर्शनाला गर्दी झालेली नाही. अतिशय महत्वपूर्ण ही या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. बांबूच्या सहाय्याने बॅरिकेड्स तयार करण्यात आलेले आहेत आणि एकाच ठिकाणी आई अंबादेवी आई एकविरा देवींचं मंदिर असल्याने वाढती गर्दी पाहता दोन्ही संस्थांच्या वतीने अतिशय महत्वाची आणि चांगल्या पद्धतीने तयार करण्यात आलेली ही व्यवस्था आहे. कुठून आले आपण?
चरापा से।
क्या बोलेंगे माँ अम्बा माता के?
माता रानी की मेहरबानी अच्छी है।
कितने सालों से आते हो?
बहुत साल, 40 साल हो गए।
इस साल क्या प्रार्थना करेंगे?
बहुत अच्छी प्रार्थना अच्छी करेंगे, सब जना अच्छे रहो, सुदबुद्धि दो सबको और अच्छे रहो, सब मिल मिल के रहो सब जने भाई भाई।
कुठून आल्या? कुठून आल्या? कुठून आल्या म्हटलं?
मी नावात
काय प्रार्थना करायला इकडे आता?
असं काही प्रार्थना नाही आहे, पण दरवर्षी मी नवरात्रात ते 9 दिवस येते सकाळी.
काकू, एक मिनिट, एक मिनिट. कुठून आले आपण?
amravati रविनगर.
किती वर्षापासून आपण या ठिकाणी येतात?
आम्ही 30, 35, 40 काय 50 वर्ष आधी होतो.
काय प्रार्थना कराल यावर्षी आता आईकडे?
हा?
आईकडे काय प्रार्थना कराल?
आईकडे प्रार्थना सुखाचं राहो बस.
सर्वजण की तुम्ही?
सगळे जण amravatiचे जितके रहिवासी तितके.
ताई, तुम्ही आले कुठे?
मी गाडगीला झाले.
गाडी वगैरे. किती वर्षापासून येत असता या मंदिरामध्ये?
मी 3-4 वर्ष झाले.
काय प्रार्थना करा आईकडे यावर्षी?
हा, देवीला सगळ्यांसाठी सुख समृद्धी मागो.
प्रार्थना काय करा? प्रार्थना आईकडे काय प्रार्थना कराल यावर्षी? प्रार्थना तुम्ही
देवाला चांगल्या मनाचा बाब सर्व सुख समृद्धी होऊ द्या, भरपूर पीक होऊ द्या आणि रोगराई येऊ नये, रोगराई येऊ नये.
किती वर्षापासून आपण येत आहात? किती वर्ष झाले येत आहे तुम्ही?
हे तुम्हाला कमीत कमी 30 वर्षापासून, 30 वर्षापासून.
amravati स्थानिकचे आहे.
आणि हा नाही, बाहेर पण अकोटचा मी राहणारा, अकोला जिल्हा, तर पोलीसमध्ये होतो आणि आता दर्शनाला येत राहतो. नमस्कार.
काय प्रार्थना करा आईकडे यावर्षी आपण? प्रार्थना काय कराल?
प्रार्थना हेच की सर्वांना सुख समृद्धी द्यावे, हे प्रार्थना.
किती वर्षापासून आपण येत असतात त्या नवरात्री?
हे दुसरं वर्ष आहे, दुसरं वर्ष आहे यावर्षी.
काय सांगाल आपण?
काही नाही, अंबादेवीचं दर्शन करायला आलो.
व्यवस्था?
व्यवस्था एक नंबर, चांगली व्यवस्था आहे.
श्री अंबादेवी संस्थानच्या बाहेरच्या परिसरामध्ये आपण थेट दृश्य बघितलं आहे आणि या ठिकाणी करण्यात आलेली विशेष रांगेची व्यवस्था, दर्शनाची व्यवस्था आणि शिस्तबद्ध पद्धतीने अतिशय शांततेत महिला भाविक, पुरुष भाविक सुद्धा शांततेत मातेचं दर्शन केले जात आहे. हा संपूर्ण आढावा घेतला आहे आणि यानंतरच काही क्षणामध्ये पुन्हा थेट आईचं या ठिकाणी आरती पूजा अर्चनाचा आढावा त्या थेट प्रक्षेपणामध्ये मी आपल्यासोबत जोडणार आहोत. तोपर्यंत जोडत राहा आणि काही क्षणामध्ये पुन्हा आईच्या दर्शनाचा लाभ आपल्यापर्यंत मी देणार आहोत. नमस्कार.